आम्हाला म्हणजे आम्हाला गरज आहे त्याच्या आणि मंडळाचे पैसे पैसे मग काय झाला
सांग बोमले
सांग मग सांग. तो इकडून काय राहिला?
आहे ना?
बस बस बस.
म्हणजे आपले ना आवडई.
तरी पण नाही द्या.
Hello hello Ravindra Chaudhari अध्यक्ष
हॅलो, ग्राउंड क्रमांक एक वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना ढेपावाडी विपक्ष बोरीचा माळ. ढेपावाडी विपक्ष बोरीचा माळ या दोन्ही संघाच्या संघनायकाने आपला संघ तयारी ठेवायचा आहे. ग्राउंड क्रमांक एक चा चालू सामना संपल्यानंतर लगेच तिथं आपला संघ घेऊन हजर राहायचा आहे. तसेच ग्राउंड क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना पायरवाडी अ विपक्ष नंबरवाडी अ या दोन्ही संघाच्या संघनायकाने ग्राउंड क्रमांक दोन चा चालू सामना संपल्यानंतर लगेच आपला संघ घेऊन मैदानात हजर राहायचा आहे. कृपया वारंवार पुकार देण्याची गरज लावू नका, आपण आपला संघ तयारी ठेवायचा आहे.
रायगड जिल्हा असोसिएशन पंच जे आम्हाला लाभलेले नरेश शिरवा कलम, मंगलदास निरगुडे शेणे, मिलिंद आवाटे केलगाणी, तसेच गणेश पारधी ढेपावाडी या या सामन्यासाठी लाभलेले पंच खासदार चषक हॅलो देऊळवाडी. चला.
पुन्हा एकदा पाहूया बांगरवाडी संघाचा प्रत्युत्तर करमेळी संघाचा रेडर अकुडच्या बंद्याचा रेडर. बघूया गुण टिपण्याचा प्रयत्न करतोय का रिकाम्या हाती परतून जातोय. अगदी नक्कीच या ठिकाणी रिकाम्या हाती परतून जात असताना पाहायला मिळाला. अगदी सुरेख पकड पाहायला मिळाली बांगरवाडी संघाकडून करमेळी संघाच्या रेडरला. पुन्हा एकदा जशा जसा प्रति उत्तर देत असताना दोन्ही कोमरे हलवत असताना झिरो एक नंबर जर्सी परिधान केलेला हा रेडर बांगरवाडी संघाचा. मग आपल्या संघासाठी किती गुण टिपण्याचा प्रयत्न परंतु माघारी हाती परत असताना पाहायला मिळतोय.
दोन्ही पण संघ तुल्यबळ संघ आहेत.
तर पाहूया ग्राउंड क्रमांक दोन कडे या ठिकाणी लढत चालू आहे. भपक्याची वाडी बनाम श्रीकृष्ण भोमोली या दोन संघामध्ये भोमोली संघाचा रेडर उंच बांध्याचा खेळाडू या ठिकाणी लाथीकडे टिपण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी त्याला मात्र जेरबंद केलं जातंय.
ग्राउंड क्रमांक एक वर जो सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ढेपवाडी विरुद्ध बोरीचा माल, तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर जो सामना संपल्यानंतर पायरवाडी विरुद्ध नंबरवाडी या चारही संघांनी नोंद घ्यायची आणि तयार राहायचं आहे. चला ग्राउंड क्रमांक एक मध्ये मेडिकल जायचं आहे. ओके रामा, एक मेडिकलचे काम पाच वसुदाचे सहमालक without degree without degree doctor. पाहूया सामना ते रमणदार करतोय तो माझा ग्राउंड क्रमांक दोन मध्ये चार नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू सुंदरशी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात सुंदरशी हुलकावून घेतोय आणि पॉईंट टिपण्यात नादात एक पॉईंट पर्यंत टिपलेला आहे. एकच चाल चालेल सामना. तिकडे आमचे मिलिंद आवाडे आम्हाला लावले असोसिएशन मंच. यास सुंदर टेकल सामन्यामध्ये मात्र रोहन चाललाय तो मात्र
वळूया ग्राउंड क्रमांक दोन कडे. श्रीकृष्ण भोमोली संघाचा हा रेडर मात्र कुठंतरी जेरबंद केला जातोय भपक्याची वाडी संघाकडून. जितेशला कुठेतरी या ठिकाणी ग्राउंडच्या बाहेर उभं राहावं लागेल. अगदी जशा तसं प्रत्युत्तर बक्का माझ्या शरीरयष्टीचा असलेला हा रेडर भपक्याच्या वाडी संघाकडून बघूया की किती गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. चार नंबर जर्सी मैदान केलेला हा लांब लचक बांध्याचा रेडर गुण मिळवण्याच्या नादात या ठिकाणी कुठेतरी.
तिकडे मात्र ग्राउंड क्रमांक एक वर थर्ड रेड. पाहूया भांगरवाडीचा खेळाडू कोणत्या दिशेने काम करी बदलतोय. डावा कोपरा उजवा कोपरा दोन्ही हलवतोय गुण टिपण्याच्या नादामध्ये आणि सुंदरसे पकड आणि सुंदरसे पकड.
मैं काय व्हिडिओ काढायचं बंद कर.
चला मेडिकल जायचंय ग्राउंड क्रमांक मध्ये
जाऊ उधर बंद कर. हो तुझं असा
बिना डिग्रीचे डॉक्टर रामा.